विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये चाकू, कॉन्डम आणि ड्रग्ज सापडलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या घोटीतल्या एका शाळेतला हा प्रकार असून शाळेतल्या पाच ते सहा विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये आक्षेपार्ह वस्तू सापडल्यात. उपमुख्याध्यापकांनी तपासणी केली असता हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. विद्यार्थी नशा करत असल्याचा आरोपही यावेळी शिक्षकांनी केलेला आहे. गोदावरीच्या प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. रामकुंड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाहून आलेल्या आहेत. वाहत्या पाण्यामध्ये वाहून आलेल्या जलपर्णींमुळे पाणी प्रदूषित होत आहे. मालेगावातील भुईकोट किल्ला परिसरामध्ये असलेल्या खंदकावर अनेकांनी अतिक्रमण करत आपली घरं बांधलेली आहेत. यासाठी अनेक वर्षांपासून हिंदुत्ववादी संघटनांकडून आंदोलन करण्यात आलेले आहे. मात्र तरीही प्रशासन आणि पुरातत्व विभागाकडून दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. मालेगावात बनावट दाखल्याची फॅक्टरीच असल्याचं दिसून येत आहे. बहुचर्चित जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणाला नवीन वळण आलेले. बांगलादेशींनी मालेगावामधून बोगस जन्म प्रमाणपत्र घेतल्याचे पुरावे मिळत आहेत. आदिवासींचा कल्पवृक्ष मानला जाणारा मोह नाशिकमध्ये चांगलाच बहरलाय. यावेळेस त्याची फुलं गोळा करण्यासाठी आदिवासी बांधवांची लगबग सुरू झालेली आहे. औषधी म्हणून ओळखली जाणारी मोहाची फुलं जवळपास ऐंशी ते शंभर रुपये किलोने विकली जात आहेत. लाकडापासून तयार वस्तूंनाही मोठी मागणी असते.